मधून रणजित नाईक निंबाळकरांना अ, उम- अ, निंबाळकर रामराजे निंबाळकर पण विरोध करतात, मोहिते पाटील पण विरोध करतात. तुमची काय भूमिका बाबा?
माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना या दोघांचाही विरोध नाही, परंतु रामराजे निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे निंबाळकर इच्छुक आहेत, धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक आहेत आणि त्यामुळे ती स्पर्धा चाललेली आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येकानं उमेदवारी मागण्यासाठी प्रयत्न करणं व्यक्तीनं आणि पक्षानं हे त्या त्या व्यक्तीचं पक्षाचं काम असते. सध्या तिकिटासाठी किंवा उमेदवारीसाठी या सर्वांचे प्रामाणिकपणानं प्रयत्न सुरू आहेत.
बापू, महायुतीमध्ये जागा एक इच्छुक अनेक आणि वेगवेगळे स्टेटमेंट आता ते राजकीय नेते बोलत राहतात, पण याचा सायकोलॉजिकल इफेक्ट पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा अशा वेळी ते एक आव्हान तुमच्यासमोर उभा राहणार नाही असं आपल्याला वाटत नाही का?
हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वच नेते मिळून कामाला लागतात आणि त्यावेळी हे वातावरण निवडून महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते कामाला लागतील आणि विजय संपादन करतील.
आज पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं की मी शरद पवार आहे आणि मी दाखवून देतो असं एका आमदार साहेबांना पण ते बोललेले आहेत. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी महायुतीलाच महाराष्ट्रातले आव्हान केलेलं आहे. विशेष प्रतिक्रिया.
पवार साहेबांची आता विशेष प्रतिक्रिया ही खरं तर यावर अजितदादांनीच बोलावं, परंतु आज देशाचं राजकारण द्या ज्या दिशेनं चाललेलं आहे, देशाचा विकास ज्या दिशेनं चालला आहे, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व जवळ जवळपास सव्वाशे देश आज मानतायत आणि अशा परिस्थितीत देशभर चाललेलं विकासाचं पर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदी साहेबांना मिळवलेला एक दबदबा याचा पवार साहेबांनी विचार करून या राजकारणात वेगळी भूमिका घ्यायला हरकत नव्हती असं माझं मत.
संजय राऊत बापू असं म्हणतायत की आमचं आव्हान महायुतीसमोर असल्यामुळेच पक्ष निवड असेल, पदाधिकारी असेल, सर्वच बाबतीत ते दबकून पाऊल टाकतात. आमचं कडवं आव्हान त्यांना पेलणार नाही, येणाऱ्या निवडणुकीत त्यांना तो रिझल्ट दिसून येईल.
हे संजय राऊताचं म्हणणं अतिशय चुकीचं आहे. हा पक्ष मोठा आहे, महायुती मोठी आहे, प्रत्येक पक्षाकडे इच्छुक अनेक आहेत.
आणि त्यातून जागा वाटपी आहे, वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळ्या पक्षाचे दावे आहेत. हा निर्णय एका टप्प्यात होईल आणि राजकारणात कधी कोणतीही भूमिका घ्यायची त्याचा दिवस ठरलेला असतो. महायुती योग्य दिवशी करेक्ट यादी जाहीर करेल.
माढा मतदारसंघातील आमदारांची भूमिका फार विशेष ठरणार आहे, कारण मागच्या निवडणुकीमध्ये आमदारांच्या भूमिकेमुळे भाजपच्या हातात ते सीट आलेलं किंवा ते विजय झालेला आहे. तर याकरता एक वेगळी स्ट्रॅटेजी किंवा आपण एखादी बैठक सर्व मिळून आमदार घेऊन पक्षासमोर मांडणार आहात.
त्यालाच जोडून विषय असा आहे की इकडं अ, मोहिते पाटील ही विरोध करतायत. मग अ, चार तालुके एका बाजूला, दोन तालुके एका बाजूला, मग कुठं तर अडचणीचं ठरणार नाही का भाजपच्या उमेदवारासाठी?
मतदारसंघाचा विचार करत असताना आपण दोन तालुके चार तालुके अशी विभागणी करून चालत नाही, कारण शेवटी हा महाराष्ट्रातलाच जिल्हा आहे, महाराष्ट्रातलेच तालुके आहेत. त्यामुळं आपण जर जिल्ह्या जिल्ह्यात फटाफुटीची भाषा करत चाललो तर भविष्याचं राजकारण आपल्याला अवघड आहे. आज उमेदवारीला तुम्ही दोन जिल्हे ते तालुका त्यांचं, चार तालुका तुमचं म्हणताय, त्या दोन तालुक्याने उद्या निरा उजवा कालव्याचं पाणी येऊ द्यायचं नाही म्हणल्यावर चार तालुक्यांनी काय करायचं? अशी भूमिका घेऊन चालत नसतंय.
तर तिथल्या नेत्यांची भूमिका वेगळी आहे तालुक्यातल्या.
प्रत्येकाला त्याचं कशा पद्धतीनं साधल यासाठी वेगवेगळ्या भाषा वापरतेत, फिरतेत. अनेक जण असेही भूमिकेत आहे की मीच उभा राहणार, मी उभाच राहणार अशी भूमिका घेते. पण अंतिम टप्प्यावर माझा अनुभव आहे चाळीस वर्षाचा, सगळं निवडलेलं जातं आणि अधिकृत उमेदवाराच्या बरोबर सर्वांना यावं लागतं, कारण बंड करणं आता परवडणारं या देशात कुठंच नाही.
पवार साहेब अ, ज्या पद्धतीनं आज त्यांनी बोललेले आहेत किंवा इशारा दिलेला आहे, कधीच ते असं बोलताना ते दिसत नाही सहसा आपल्याला की मला शरद पवार म्हणतात, मला कोणी नादाला किंवा सोडत नाही. काय कशामुळे असं ते बोलतात?
काय झालंय आता स्पष्ट स्वच्छ महाराष्ट्रालाही माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे की पवार साहेब आता या महिन्यात थोडेसे वेगवेगळी स्टेटमेंट रागानं करतायत. काही जाहीर सभेती ते थोडेसे रागानं बोललेत. हा व्यक्तिगत त्यांच्या घरात जो प्रश्न निर्माण झाला त्याचा परिपाक असावा अशी माझी भावना आहे. अजितदादांच्या भूमिकेमुळं साहेब रागात आले असावेत असं मला वाटतंय, परंतु अजितदादांची भूमिका हीच भूमिका बरोबर आहे असं माझं मत आहे.
विद्यमान खासदार हे टॉप टॉप टेन खासदारामध्ये आहेत, टेन खासदारामध्ये विद्यमान खासदार राजेश निंबाळकर साहेब टॉप टेन खासदारामध्ये आहेत. पुन्हा त्यांनी संसदेत जाऊन ते टॉप टेन पद कायम राहावं याबाबत आपली काय भूमिका आहे, पाठिंबा आहे का?
माझा निंबाळकर साहेबांना उघडपणानं पाठिंबा आहे.
माढा लोकसभे सभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच उमेदवारी द्यावी या मताचा मी आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्यांनी जे काम उभा केलेलं आहे, फलटण, माण, दहिवडी, खटाव, सांगोला, पंढरपूर, माढा, करमाळा चौफेर सहा तालुक्याच्या अनेक प्रश्नात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. अनेक दुष्काळी भागाच्या पाण्याचे, शेतीचे प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत आणि त्यामुळं असा कर्तृत्ववान खासदार पुन्हा पाच वर्ष या मतदारसंघातल्या जनतेला मिळावा ही माझी यातली भावना आहे. शिवसेनेचा माझा उघडपणे पाठिंबा रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच आहे.
यामुळे शिवसेना भाजपमध्ये दुफळी निर्माण होईल.
रामदा रामदासभाई हे शिवसेनेचे जहाल ज्येष्ठ नेते आहेत आणि नेहमी ते बोलताना तडकाफडकी थोडा ॲग्रेसिव्ह असतात, परंतु भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट हे सध्या व्यवस्थित एकत्र आहेत आणि जागा वाटपसुद्धा सर्वांना न्याय मिळेल असंच होणार आहे असा मला विश्वास आहे.